नमस्कार, आज मी पोहोचली आहे ती Yashada इन्स्टिट्यूटमध्ये पुण्याला. आज सकाळी 6चा हा वेळ आहे. अतिशय सुंदर सकाळ ही आज यशदामध्ये वाटत आहे. आज नवीन काहीतरी शिकायला मिळणार, त्याचा उत्साह वेगळाच आहे. वातावरण अतिशय सुंदर वाटत आहे आणि आपण नेहमी विद्यार्थी दशेत असलं पाहिजे. आपल्याला नवीन शिकण्याची संधी विद्यार्थी दशेत असल्याच्या नंतर आपल्याला नक्कीच मिळते असं मला वाटतं. आज यशदामुळे ही संधी परत एकदा मिळाली आहे. नवीन प्रशिक्षकांकडून आज नवीन नवीन काही गोष्टी अजून शिकायला आपल्याला मिळणार आहेत. आता सध्या आपण आपलं जे स्वागत कक्ष आहे त्याच्या बाहेरचा भाग बघतोय. त्याच्या बाहेरचा हा जो कॅम्पस आहे अतिशय सुंदर कॅम्पस हा आहे. आणि आता आपण चालतोय ते स्वागत कक्षाकडे. या स्वागत कक्षाचं नाव जे आहे ते स्वागत कक्षाचं नाव आहे तोरणा. आणि या तोरणा कक्षाकडे जात असताना अचानक मला माझी मैत्रीण आमच्या श्रीपतरायवाडीच्या शिवकन्याताई तिथे भेटल्या. त्या वॉटर कपच्या विजेत्या आहेत. त्या राजेगावलाही आलेल्या आहेत तर ट्रेनिंगसाठी, महिलांना मार्गदर्शन देण्यासाठी. आता त्यांना बोलून मी माझी नावनोंदणी केली आणि माझ्या रूमकडे निघाले. बघा, सगळा परिसर स्वच्छ करताना दिसत आहेत तिथले कर्मचारी आणि अतिशय स्वच्छ परिसरामध्ये आपण आवरून आता मी माझ्या प्रशिक्षण कक्षाकडे आले. आता हे प्रशिक्षण कक्षाकडे गेल्याच्या नंतर सेल्फी घेण्याचा मोह काही मला आवरला नाही, त्यामुळे मी सेल्फी घेतला. आणि यानंतर लगेच आमच्या डॉक्टर अनिता महिरस मॅडम आमच्या पहिल्या सेक्शनसाठी आल्या. प्रस्तावना आणि परिचय हा घेऊन त्यांनी अतिशय सगळ्यांना सौम्य भाषेमध्ये आपल्याला 3 दिवस काय शिकायचं आहे ते सांगितलं. मोबाईल सायलेंट ठेवा, तुमचे 3 दिवस एक एक क्षण तुमचा महत्त्वाचा आहे असं सांगून त्यांनी आम्हाला सगळ्यांना मृदू आवाजात वॉर्निंगसुद्धा दिली. आणि नंतर मग आम्ही सगळ्या महाराष्ट्रातून आलेल्या मैत्रिणी चहा कॉफी घेतली. त्यानंतर आमचं दुसरं सेक्शन सुरू झालं, ते म्हणजे विवेक गुरव सरांचं. संपूर्ण वेळ व्याख्याता म्हणून ते काम करतात. आत्तापर्यंत त्यांनी 5000पेक्षा जास्त व्याख्यानं घेतली, 3000पेक्षा जास्त त्यांनी संवाद कौशल्याच्या माध्यमातून वक्ते तयार केले आहेत. अशा व्यक्तींकडून आम्हाला प्रशिक्षण घ्यायला मिळालं. खूपच अतिशय सुंदर असा अनुभव हा होता. यानंतर स्नेहा देव मॅडम यांचं सेक्शन होतं. महिला स्नेही संकल्पनेच्या अनुषंगाने शाश्वत विकासात असणारी ध्येय हा त्यांनी विषय अतिशय सुंदर मांडला आणि अतिशय सुंदर गीत हे त्यांनी आम्हाला दाखवलं, ज्या गीताचे बोल होते, जगण्याची रेसिपी तू, लढण्याची पॉलिसी तू, तुझ्याच दाही दिशा तुझेच सारे ऋतू.
हे सगळं गीत पाहत असताना राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, मातोश्री रमाबाई आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, लता दिदी, मेरी कॉम, मदर टेरेसा, सगळ्यांचे चेहरे असे अगदी डोळ्यासमोरून जात होते. आणि हे सगळे चेहरे पाहत असताना अतिशय मनामध्ये एक पॉझिटिव्हिटी तयार झाली. ही पॉझिटिव्हिटी अतिशय म्हणजे आमच्या निगेटिव्हिटीला तिनं पॉझिटिव्ह केलं. अतिशय छान वाटलं. आपण सतत विद्यार्थी दशेत आहोत आणि आपण एक महिला म्हणून एक जे जबाबदारीचं कुंपणामध्येच आज आपण अडकलेलो आहोत. अनेक महिला, त्यांनी स्वतःपेक्षा जास्त महिला आज कुटुंबाला, प्रत्येक महिला ही आपल्या कुटुंबाला जास्त वेळ देत असते, परंतु प्रत्येक क्षेत्रात आज ती आपलं स्वतःचं अस्तित्व साध्य करत आहे. अहिंसात्मकतेचं प्रतीक असणारी अशी प्रत्येक महिला ही प्रत्येक आपल्या घरातील महिला ही प्रत्येक घरातील प्रेरणा आहे असं वाटतं. आणि हे सगळं जे ट्रेनिंग आहे वुमन एम्पॉवरमेंटचं, हे घेत असताना खूप असं ग्रामीण भागातील महिला अगदी डोळ्यासमोर होत्या. वाडी वस्ती तांड्यावरील महिला आज पण तिथे काम करण्याची किती गरज आहे हे परत मनाला सारखं माझ्या दिसू लागलं.
Never too big to ask question, never to know too much to learn something new.
मला नेहमी असं वाटतं की जीवनात मार्ग कठीण आहेत, कठीण मार्गानंच पण खरं यश मिळतं.
Thank you ZP Beed for choosing me for this training at Yashada.
आपल्या आयुष्यात अनेक अडचणी आहेत.
Thank you so much.
Naveen याच अडचणीच आपल्याला नवीन काहीतरी शिकण्याची संधी देतात. याच्यातूनच काहीतरी नवीन शिकता येतं. सततचा अभ्यास, कठोरचे परिश्रम तुम्हाला जीवनामध्ये यशस्वी करतात. तुमच्या स्वप्नांना तुम्हीच.